Andharachya Haka भाग दोन, परकाया. लेखक Samved Galegaonkar. जिंदा था तब भी मेरा बाप माँ को सताता था, आणि आता मेला तरी त्याचं टॉर्चरच खतम होत नाही साला. सलग तिसऱ्या सिगरेटचा कडवट धूर छातीत कोंडत संस्कार शर्मा म्हणाला. शब्दांमधला कडवटपणा त्याच्या मूळ स्वभावात होता की सिगरेटच्या धुराला लगडून येताना ते तसे बनले होते हे सांगणं कठीण आहे. तसं संस्कार शर्मा मुंबईला आपल्या घरी न राहता सिंगापूरमध्ये मावशीकडे का राहतो आणि जेमतेम बारावीत असणारा हा मुलगा चेन स्मोकर कसा बनतो हे सांगणंही कठीणच होतं. अगस्त्यानं काहीच न बोलता नुसतंच त्याच्या पाठीवर थोपटलं. अशा वेळी काय बोलायचं असतं हे त्यालाही माहीत नव्हतं. तू एक्झाम के बाद छुट्टी मुंबई में बिताने वाला है ना, तेव्हा माझ्या घरी जाऊन येशील का रे अगस्त्य? अगस्त्यानं नुसतीच मान हलवली. काही क्षण कुणीच काही बोललं नाही, पण न राहवून अगस्त्यानं शेवटी विचारलंच, तुझे वडील गेले तेव्हा तू घरी गेला नाहीस, भेटावंसं वाटलं नाही? बाप वडील बिडील काय नाही, समजलं? नुसतं जन्माला घातलं म्हणून कुणी वडील बनत नसतं रे. हा मी तुला इथं जिंदा दिसतोय ना तो फक्त आई आणि मावशीमुळं. मग आईला पण भेटायला गेला नाहीस? नाही यार, आईनं इथं यायच्या आधी वचन घेतलं तसं. मी मी बोलता बोलता संस्कारचा गळा दाटून आला. मेरी मेरी मौत पे आना असं बोलली रे. असं कोणी बोलतं का आपल्या मुलाशी? अगस्त्य काहीसा अवाक झाला. दोन्ही हात शॉर्टच्या खिशात खुपसत तो कसंबसं म्हणाला, मी जाईना रे तुझ्या घरी. माझा मामा ओळखत असणार तुझ्या घरच्यांना. तो टी म्युझिकमध्ये साऊंड इंजिनियर आहे. ना, अकेले ही जाना. There is a reason Agastya. मागच्या दोन तीन दिवसात काही रिश्तेदारांचे फोन आले. रिकाम्या घरात आई बापाशी बोलत असते आणि बोलता बोलता संस्कार जरा अडखळला. आणि आता कुणी अजनबी आमच्या घरात दिसतो म्हणे. Shit.
Sample complete. Ready to continue?